श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या चौ चोवीस जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे आषाढ अमावस्या. तर या आषाढ अमावस्येला दर्श अमावस्या, दीप अमावस्या, गतहरी अमावस्या देखील म्हटलं जातं. तर आषाढ दीप अमावस्या हा एक महत्त्वाचा दिवस आहे. आषाढ महिन्यामध्ये आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्या साजरी केली जाते. तर या आषाढ अमावस्येला दीपपूजन केलं जातं. दीप म्हणजेच दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ करून, स्वच्छ धुवून पुसून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असं म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत असते. आणि म्हणून या दिवशी आपल्याला घरामध्ये सर्व दिवे स्वच्छ करून प्रज्वलित करायचे आहेत. तर या दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे देखील स्वागत केले जाते. कारण या आषाढ अमावस्येच्या दुसऱ्याच दिवशी पवित्र श्रावण महिन्याची देखील सुरुवात होत असते. दीप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील एक महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते, त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो, तसेच त्यांच्यासाठी काही ठिकाणी दिवे लावले जातात, ज्यामुळे घरात पितृदोष असेल तर घरातील पितृदोष हा नाहीसा होतो. धार्मिक दृष्टीने ही दीप अमावस्या अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी प्रभावी उपाय आणि सेवा करायचे असतात. गुरुवारी आषाढ दीप अमावस्येला पितरांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. फक्त एक दिवा लावा, पितृ तृप्त होतील, आशीर्वाद देतील, शंभर पिढ्यांचा पितृदोष नाहीसा होईल, मुलांची, घराची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी निवास करेल. तर असा हा पितरांसाठी कुठे दिवा लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याची माहिती आज आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, तो अत्यंत प्रभावी उपाय आहे. आपल्याला दीप अमावस्येला करायचा आहे. हा उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी सकाळी केला तरीही चालेल आणि संध्याकाळी केला तरीही सुद्धा चालेल. तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला पितरांसाठी या एका ठिकाणी दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. कारण ही जी दीप अमावस्या आहे तर ही आपल्या पितरांना समर्पित असते. या दिवशी आपले पित्र जे असतात तर ते मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात. म्हणून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, पितृ तृप्त होण्यासाठी, पितृदोष नष्ट होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल किंवा आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घरात आयुष्यामध्ये अनेक अडचणी येत असतात, घरामध्ये दुःख संकट अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. आता पितृदोष म्हणजे नक्की काय, तर बघा, पितृदोष म्हणजे आपल्या घरा पूर्वजांकडून झालेल्या काही चुकींच्या कामामुळे किंवा त्यांच्या आत्म्याला शांती न मिळाल्यामुळे त्यांच्या वंशजांना भोगावे लागणारे दुःख किंवा अडचणी हा एक पितृदोष पितृदोषाचा भाग आहे. तर हा आपल्याला तीन पिढ्यांचा लागत असतो आणि म्हणून आपल्याला आपल्या पितरांची सेवा जी आहे तर ती प्रत्येक अमावस्येला करायची असते. तर आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते, आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर विवाहिक विवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात. म्हणजेच काय, घरामध्ये बघा सतत नवरा बायकोचे भांडण होत असतात, सतत वादविवाद क्लेश होत असेल किंवा आपल्या घरामध्ये बघा लग्नाचे वयाचे मुलं असतील किंवा मुली असतील त्यांचा विवाह योग जो आहे तर तो जुळून येत नाही, तर याला देखील पितृदोष जो आहे तो कारणीभूत ठरू शकतो. त्याचबरोबर आपला एखादा व्यवसाय आहे किंवा एखादी नोकरी करत आहेत तर त्यामध्ये अपयश येतं, मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा आपला उद्योग व्यवसाय जो आहे तर तो देखील चांगला चालत नाही, तर इथे सुद्धा पितृदोष जो आहे तो असू शकतो. तसंच घरामध्ये सतत आजारपण असणं, आलेला पैसा आजारपणामध्ये निघून जाणं, संतान प्राप्तीमध्ये अडचण येणं किंवा आपल्या घरातील जे मुलं असतात तर त्यांच्यात किरकिर करतात, चिडचिड करतात किंवा मुलांची प्रगती होत नाही, मुलं वाईट व्यसनी जातात किंवा आपले आर्थिक नुकसान जे आहे तर ते देखील पितृदोषामुळे होत असते. आपल्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार जे आहेत तर ते सुद्धा पितृदोषामुळे येत असतात आणि म्हणून आपल्या या दीप अमावस्येला या काही समस्या जर आपल्याला आपल्या घरामध्ये काय असे केल्या तर त्या दूर होण्यासाठी हा दिवा लावायचा आहे. तर आता हा दिवा कसा लावायचा, तर त्या दिव्याला प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. जर आपण पितरांचा दिवा एका ठिकाणी लावला तर बघा आपल्या आयुष्यात जो काही अंधार आहे, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात आणि पित्र देखील प्रसन्न होतात. तर आपल्याला हा उपाय जर तुम्ही सकाळी करणार असेल तर सकाळी बारा वाजण्याच्या आत तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. जर संध्याकाळी करणार असेल तर सायंकाळी तुम्ही साडेपाच वाजल्यानंतर ना रात्री बारा वाजेपर्यंत देखील हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घ्या, कुठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका. तुम्ही एक कणकेचा दिवा जर घेतला तर अतिशय उत्तम. कणकेचा दिवा हा स्र सर्वश्रेष्ठ मानला जातो, म्हणून कणकेचा दिवा जर तुम्हाला घेणं शक्य झालं तर तोच घ्या, नसेल शक्य तर एक वातीची सॉरी एक मातीची पंती घ्या. त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरे मोहरीचं तेल आणि तिळाचं तेल नसेल तर जे तुम्ही तेल वापरता दिव्यासाठी ते तेल घाला आणि त्यामध्ये थोडीशी तुम्हाला पिवळी मोहरी जी असते तर ती टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळे तीळ टाकले तरी चालेल. यानंतर या वेळेला कुंकू लावायचा आहे. प्लेट घ्या, प्लेटमध्ये थोडीशी तांदूळ ठेवा. तांदूळ ठेवल्यावर त्याच्यावर दिवा ठेवून तुम्हाला तुमच्या घराच्या पिण्याचा माठ जिथे असेल तिथे तुम्हाला हा दिवा दक्षिण दिशेला लावायचा आहे. दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा. हिंदू धर्मशास्त्रानुसार आपल्या पितरांचा वास जो असतो तर तो आपल्या घरामध्ये जिथे पाण्याचं स्थान असतं तर तिथे असतो, म्हणून तुम्हाला तिथे हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा जर तुम्ही सकाळी लावला तर कमीत कमी दुपारी बारा वाजेपर्यंत तेवत राहील याची विशेष काळजी घ्या. संध्याकाळी पुन्हा त्या दिवामध्ये तेल घालून हा दिवा तुम्हाला रात्री पण लावायचा आहे आणि सकाळी पण लावायचा आहे. जर रात्री तुम्ही हा दिवा लावणार असेल तर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत दिवा चालू राहील एवढं तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर पुढचा दिवा देखील आपल्याला पितरांच्या स्मरणार्थ लावायचा आहे. तो म्हणजे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती या दिवशी आपले पूर्वज जे असतात ते येत असतात, मुख्य प्रवेशद्वारावरती येऊन थांबलेले असतात. तिथून ते आपल्याकडे बघत असतात की ज्यांच्यासाठी मी एवढं साम्राज्य उभं केलं त्यांना आमची आठवण येते की नाही, म्हणून त्यांची आठवण आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा लावायचा. सेम असाच दिवा तुम्हाला लावायचा आहे. कणकेचाच दिवा तुम्ही घेतला तरी चालेल, कणकेचा घ्या किंवा मातीची पंती घेतली तरी चालेल. सेम तुम्हाला हेच तेल, अशाच वाती आणि असाच दिवा तुम्हाला लावून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचा आहे. आता कुठे ठेवायचा आहे? जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईट असणार आहे तर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्याजवळ तुम्हाला एक ग्लास भरून पाणीसुद्धा ठेवायचं आहे. यानंतर पुढचा दिवा तुम्हाला आपल्या घरामध्येच आपल्या वास्तूमध्येच दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. आता हा दिवा देखील तुम्ही याच पद्धतीने लावायचा आहे. एक ग्लास भरून पाणी घ्या, पाच अगरबत्त्या घ्या आणि यानंतर आपल्या घरामध्येच किंवा घराच्या बाहेर तुम्हाला जर हा दिवा लावायला जागा असेल तर तिथे तुम्ही दक्षिण दिशेकडे तोंड करून हा तुम्हाला दिवा लावायचा आहे. तर पाणी ग्लास भरून ठेवायचं आहे. दोन्ही हात जोडून आपल्या पितरांना नमस्कार करायचा आणि दक्षिण दिशेला बसून तुम्हाला एक वेळा पितृ स्तोत्राचं पठण करायचं आहे. पितरांना प्रार्थना करायची आहे, आमचं काही चुकलं असेल आम्हाला माफ करा, तुमचा आशीर्वाद जो आहे तर तो सदैव आमच्या कुटुंबावरती राहू द्या, घरामध्ये पितृदोष असेल तर तो नाहीसा होऊ द्या, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. बघा, या पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा वास असतो, माता लक्ष्मीचा वास असतो, भगवान विष्णू देखील या वृक्षामध्ये वास करतात. आणि ही तिथी जी असते ती अमावस्या तर ती माता लक्ष्मी भगवान विष्णू आपल्या पितरांना समर्पित असते आणि म्हणून हा दिवा जर तिथे लावला तर पितृदोष हा देखील दूर होतो, माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि आशीर्वाद देते, तो आपल्याला प्राप्त होत असतो. म्हणून तुम्हाला संध्याकाळी एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल, तलाव असेल, वाहतं पाणी असेल तर तिथे तुम्ही एक दिवा आवर्जून लावा. वास्तुशास्त्रानुसार या दीप अमावस्येला जर तुम्ही नदी, तलाव या ठिकाणी जर दिवा लावला तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातात, नष्ट होतात आणि आपल्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आहे तर ती प्राप्त होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला या दीप अमावस्येला दिवा लावायचा आहे आपल्या पितरांच्या स्मरणार्थ, पितरांची आठवण म्हणून या ठिकाणी तुम्हाला दिवे लावायचे. तर शक्य असेल तर तुम्हाला जिथे मी दिवे लावायला सांगितले त्या ठिकाणी तुम्ही देव दिवे लावू शकता. जर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला लावणं शक्य नसेल तर एका ठिकाणी तरी तुम्ही आपल्या पितरांसाठी दिवा हा आवर्जून लावा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांची मनापासून आभारी आहे. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.